नारीच आहे की बालकाला बी प्रोटेक्ट करणारी तीच आहे. म्हणजे अगोदर तिलाच अवेअर करणं भाग आहे आणि तिला अवेअर करण्यासाठी मला असं वाटतं की हे रोगराईचे जे काही सिमटम्स आहेत ते आता गरजेचं आहे, ते सांगणं गरजेचं आहे. मी ज्यावेळेस मागच्या वेळेस कॅम्प घेतला होता त्यावेळेस सर्व्हिसचा जर कॅन्सर असेल तर त्याचे एक ठराविक सिमटम्स असतात, एक दोन चार सिमटम्स असतात जे कोणाला आढळायला पण कळतील. असे सिमटम्स दिसले तर तुम्ही तातडीने दवाखान्यात जा, हे सांगणं असेल. सर्व्हिसचा कॅन्सर जर फर्स्ट स्टेजला असेल, सेकंड स्टेजला असेल तर गोळ्या औषधाने बरा होतो.
थोडंसं एक मिनिट.
पण याच्यामध्ये खेडेगावामध्ये जाऊन किंवा शहरामध्ये जाऊन ना याचे सिमटम्स काय आहेत, अर्ली सिमटम्स काय आहेत, हे अवेअर करणं गरजेचं आहे. तुम्हाला माहित आहे लेडीज लोक असे हा म्हणता येत नाहीत तपासायला किंवा अंगावर काट्याची खूप पद्धत मोठी आहे, तर त्याचे सिमटम्स अगोदर त्यांना आपले अंगणवाडी सेविका असतील, तुमच्या आरोग्य सेविका असतील, यांना कॅम्प घेऊन अगोदर अवेअर करून नंतर हा कॅम्प घेतला अजून माझं म्हणणं चांगलं. ठीक आहे, आता हे आपलं पंधरवडा आहे किंवा महिनाभर आहे, आपल्याला हे कॅम्प घ्यायचे आहे. माझं असं मत आहे की कमीत कमी आपल्याकडे तरी आपण आपला भाग असा हा जरा आदिवासी पट्टा आहे, तांड्या वस्त्यावर लोक राहणारे जास्त आहेत आणि कमीत कमी आपण तरी हे उपक्रम राबवावा असं माझं मत आहे. किनवट असो, himayatnagar असो, आमच्या हदगावमधला तो तिकडला जो भाग आहे तो अतिशय मागासलेला भाग आहे, तांड्या वस्त्यावर राहणारे लोक असतात, या लोकांमध्ये अवेअरनेस करणं सोपं आहे आणि ते फक्त सिमटम्स अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही त्यांना समजून सांगले पाहिजे की हे दोन तीन चार सिमटम्स आहेत, त्या सिमटम्सला आपण हे केलं पाहिजे.
हो, तर आता आम्ही सांगणार, आता जेवढं होते तेवढं सुरू करू आम्ही, एकदमच सगळं काही होणार नाही.
हा नाही, मला काय म्हणायचं आहे, नाही नाही मला काय म्हणायचं आहे, आज आपण हे कॅम्प घेतला ना, अजून दहा दिवसांनी घेतला असता, पण मला असं वाटतं की तुम्ही स्त्रीरोग तज्ज्ञवाले एक दोन तीन जे एक्सपर्ट ज्यांना माहिती आहे की सिमटम्स काय, एक एकच सिमटम्स असते, दोन चार पाच सिमटम्स असतात.
हां.
सर्व्हिक्स कॅन्सरचे तर तुम्हाला सांगतो फार लवकर डिटेक्ट करू शकता तुम्ही, फक्त त्या महिलेला कळालं पाहिजे की असं असं झालं.
स्तनाच्या ह्याच्यामध्ये सर कसं आहे, आपल्याला आपण आता हे सांगतो आपण की स्तनाचं जे आहे की नाही ते मध्ये जायला नाही पाहिजे. स्तन जे स्तनाग्र असते ना ते मध्ये चेस्टला हे झालं, फिक्स झालं की ते कॅन्सरची पहिली स्टेज असते. आपण हे महिलांना वगैरे समजून सांगणार, बाकी हे नाही.
नाही ते झालं ते झालं नाही, ब्रेस्ट कॅन्सर तेवढी मोठी प्रमाण नाही येत आहे, प्रमाण कशाचं जास्त आहे, सर्व्हिक्स कॅन्सरचं.
हां, ते कारण ते शोधणं सोपं. हां हां नाही, पण आपल्या निदान सस्पेक्टेड तरी सांगू शकतो.